अमरावती, अकोला, बुलढाणा या तीन जिल्ह्याच्या सीमेवर बांधलेल्या वारी भैरवगड येथील हनुमान सागर धरणात सात मे पर्यंत पस्तीस पॉईंट शहाण्णव टक्के जलसाठा उपलब्ध आहे. गतवर्षी सात मे दोन हजार तेवीस या धरणात बेचाळीस टक्के जलसाठा उपलब्ध होता. गेल्या वर्षीच्या तुलनेत सहा टक्क्यांनी धरणाची जलाशय पातळी खालावली आहे. सद्यस्थितीत धरणात एकोणतीस पॉईंट सत्तेचाळीस दलघनमीटर जलसाठा उपलब्ध असल्याने पिण्याच्या पाण्याची चिंता मिटली असून पुढील सहा महिने पुरेल एवढा पाणी साठा शिल्लक आहे. या धरणावरून अकोला जिल्ह्यातील चौऱ्याऐंशी तसेच बुलढाणा जिल्ह्यातील जळगाव शहरासह संग्रामपूर, जळगाव ग्रामीण या दोन तालुक्यातील एकशे चाळीस गाव पाणी पुरवठा योजनेअंतर्गत एकशे सत्तेचाळीस गावे तसेच शेगाव शहराला भूमिगत जलवाहिनीच्या माध्यमातून दररोज शुद्ध पाण्याचा पुरवठा सुरू आहे. सद्यस्थितीत या धरणात सहा महिने पुरेल एवढा जलसाठा शिल्लक असल्याची दिलासादायक बाब समोर आली आहे. M C N news मराठीकरिता रवींद्र शिरस्कार, वारी हनुमान, संग्रामपूर.